नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आजचा आपल्या रेसिपीचा विषय आहे, जसं आपल्याला माहिती आहे की आजची देवशयनी एकादशी आहे, तर आपल्या सर्वांना देवशयनी एकादशीची सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजपासून आपल्या उपवासाला सुरुवात झालेला, उपवासाचा हा महिना सुरू झालेला आहे, पूर्ण सीझन सुरू झालेला आहे. तर तेच ते भगरची भगर किंवा साबुदाणा खिचडी खाऊन खाऊन सर्वांना बोर आल झालेलं असते. तर आपण आता काही वेगळं करूया, त्याच साहित्यापासून बनवणारं काही वेगळं आपण रेसिपी बनवून घेऊया जे सर्व आवडीनं खातील. तर अशी रेसिपी आहे आपली, आपण ज्याला मेदूवडे साईजने बनवूया. तर चला आपण रेसिपी बघून घेऊया, त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया.
तर फ्रेंड्स, आज आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे, रिमझिम पावसाला पण सुरुवात झालेली आहे. बाहेरचं वातावरण बघू शकताय तुम्ही, किती छान वाटतंय. सर्वीकडे हिरवळ हिरवळ झालेलं आहे. तर आता उन्हाळ्याची एकदम गरमी सर्व संपलेली आहे आणि थंडावा सुरू झालेला आहे पावसाळ्याचा, आषाढ महिन्याचा. आजपासून चतुर्मासला पण सुरुवात झालेली आहे, देवशयनी एकादशी आहे. तर चला आपण रेसिपी बघून घेऊया. तर येथे मी घेतलेली आहे शिजवलेला भगर, जो मी एक भातासारखाच भगर करून घेतलेला आहे. इथे आहे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे बारीक करून, आपल्याला ज्या बाइंडिंगसाठी तयार म्हणजे लागणार आहे. आणि हे एक वाटी मी घेतलेलं आहे ते शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचं कूट करून घेतलेलं आहे. आणि इथे मोठ्या प्रकारचे थोडे मीडियम साईजचे आलू घेतलेला आहे बॉईल करून आणि हिरव्या मिरच्या, आणि इथे लागणारा मीठ आपल्या स्वादानुसार घेतलेला आहे. तर हे मी याच्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा झालेला नाही पाहिजे म्हणून मी सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. चला तर आपण आता बघून घेऊया समोरचे प्रोसिजर. तर आपण इथे एक असं पसरट भांडं घेतलेलं आहे, परात घेतलेली आहे, त्यामध्ये हे भगर घेतलेली आहे. तर बघू शकता भगर प्लेटमध्ये काढल्यामुळे त्याचा आकार पूर्ण झालेला आहे त्याला. तर आपण एका चम्मचच्या साहाय्याने किंवा हाताने याला फोडली तरी चालेल. ही थोडी थंडी पण झालेली आहे. तर याला आपण असं पूर्ण मॅश करून घेऊया हाताने किंवा चम्मचने. आणि त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया साबुदाण्याचं पीठ, जे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं होतं. आणि कच्चा साबुदाणा आहे, याला काही भाजलं भिजलेला नाही आहे. त्यासोबतच आपण इथे टाकून घेऊया शेंगदाण्याचा कूट, ठीक आहे. तर आणि त्यासोबतच इथे टाकून घेऊया आपण हे आलू जे मी बॉईल कर केलेले होते ते हाताने वॉश केले तरी चालेल किंवा तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. तर असे आहे आपली आजची रेसिपी. आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की मला तुम्हाला कशी वाटली आहे. तर चला रेसिपीसाठी बनवून राहा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता इथे आपण घेतलेल्या आहे एक हिरव्या मिरच्या, ज्या मी याच्यामध्ये क्रश करून घेतलेल्या होत्या.
तर मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालेल. इथे या प्रकारे आपण हे करून सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. तर ते आता आपण हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा एक छान प्रकारे डो तयार करून घ्यायचा आहे. हे थोडं म्हणजे मिक्स करताना थोडं असं भगरासारखं वाटेल, म्हणजे त्याला बाइंडिंग नाही आहे सध्या. तर आपण त्यामध्ये पाणी न घालता इथे दह्या दही टाकून घेऊया, म्हणजे आंबटाला आपल्याला फ्लेवर येईल, याला आंबट फ्लेवर येईल. तर इथे छान असं मिक्स करून याला एक डो तयार करून घेऊया. खूप छान असे रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं इंग्रेडियंट्स म्हणजे मीठ, जे चवीपुरतं आपल्याला इथे टाकायचं आहे. बिलकुल तुम्ही गोंधळू नका, व्यवस्थित रेसिपी आहे. तर इथे असा प्रकारे आपण डो तयार करून घेतलेला आहे. बघू शकताय ना खूप कडक आहे ना नरम आहे. तर या प्रकारे इथे केलेलं आहे. तर आपण आता याला म्हणजे असे जसं आपण मेदूवडा करतो त्या साईजने साईजचे आपण इथे आता बनवून घेऊया. हातावर तेल लावायचं आहे हाताला, किंवा तेलाने जमत नसेल तर हलकंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि अशी गोळा तयार करून याला या प्रकारे सांगित दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. तर हो ठीक आहे, थोडं तुटेल ते, त्याला एकदमसे बाइंडिंग नाही आहे, पण तरी खायचं आहे तर आपल्याला थोडी मेहनत पण करावी लागेल. बघू शकताय तुम्ही शेप देता येते हाताला. तर आपण मेदूवड्यासारखा याला शेप दिलेला आहे. जर तुम्हाला याचे गोळे त करावंसं वाटत असेल तर तुम्ही गोळेसुद्धा करू शकता. तर बघा या प्रकारे आपण इथे मेदूवड्यासारखे पूर्ण तयार करून घेतलेले आहे. आणि एका कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे डीप फ्राय करून घ्यायचे आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर बघू शकता या प्रकारे इथे आपण गोल्डन ब्राऊन कलर करून घेतलेला आहे आणि आता ते एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर बाकीचे जे उरलेले आहेत ते सुद्धा आपण याच प्रकारे डीप फ्राय करून घ्यायचे आहे. खूप छान असे रेसिपी आहे ही. तर बघू शकता हे तुम्ही म्हणजे याच्या म्हणजे आणखी प्रकार करू शकता. यामध्येच तुम्ही गोळेसुद्धा करू शकता गोल, किंवा साबुदाणा वड्याचा पण आकार याला देऊ शकता, किंवा तुम्ही पोळी पण लाटू शकता. पोळीसुद्धा लाटलेली छान चटणीसोबत वगैरे खूप छान वाटते. तर आता यासोबत आपल्याला लागणारी चटणीसुद्धा बघून घेऊया. तर मी इथे एका मिक्सर बॉलमध्ये शेंगदाणे घेतलेले आहे, खोबरा किस घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्यासोबतच इथे मी दहीसुद्धा टाकलेला आंबट यासाठी. पाणी टाकायची गरज नाही आहे आणि चवीपुरतं इथे मीठ टाकायचं आहे. आणि या सगळ्याची टेस्ट बॅलन्स करायसाठी आपण हलकीशी साखरसुद्धा टाकून घेऊया. तर आपण याला छान मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेऊया. छान पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपल्याला इथे तयार. आणि ही चटणी आपण अदर उपवासाशिवाय पण वापरू शकतो. तर याच्यामध्ये आपण अद्रक किंवा सांबारसुद्धा टाकू शकतो. खूप छान चटणी बनते ही. तर आपण इथे आता एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे. याला आपण तडका लावून घेऊया त्या चटणीला. ठीक आहे.
तर या प्रकारे आपण इथे तडका तयार करून घेतलेला आहे आणि आता त्या बाउलमध्ये तडका लावून घेऊया चटणीला. तर बघू शकता फ्रेंड्स, किती छान दिसते आहे चटणी आणि तितकीच छान दिसते तितकीच टेस्टीसुद्धा झालेली आहे. खूप छान असं वाटतंय आणि हे बघून तर <laughs> माझ्याच तोंडाला पाणी आलेलं आहे आणि तुमच्या पण आलं असेलच, तर नक्की तुम्ही ट्राय करा. बघू शकताय तुम्ही आपले इथे हे वडेसुद्धा किती छान बनून झालेले आहे, क्रिस्पी झालेले आहे एकदम. तोडले तर बघा आतमधून पण किती छान असे झालेलं आहे, क्रिस्पी क्रिस्पी. तर त्याला तोडलं की असं छान तुकडे लवकर तुटते हाताने आणि असे क्रिस्पी आहे. तर याप्रमाणे आपली उपवासाची डिश बनून तयार आहे. तर मी इथे अशी डिश तयार केलेली आहे, तुम्हाला वाटते तसे तुम्ही करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.